नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर 24 अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्याचा विषय अजून पण ट्रेंडिंगच. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील खड्डे आणि रस्त्याची दुरवस्था हा सध्याचा टीकेचा व चर्चेचा विषय ठरला आहे. या रस्त्याच्या विषयावर छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी इंस्टाग्राम रील बनवली, फेसबुकवर व्यक्त झाले, यूट्यूबवर व्यक्त झाले, आपले मत मांडले. पण या रस्त्याचे हाल जसेच्या तसेच. या महामार्गाच्या विकासाची मुदत 2020 साली संपली आहे. तसेच 2007 साली तयार झालेल्या या महामार्गावर रहदारी वाढली आहे. तसेच 15 वर्षांनंतर रस्त्याचे मजबूतीकरणाचे मोठे काम होणे आवश्यक होते, तेही न झाल्यामुळे दिवसेंदिवस रस्ता खराब होत आहे. यामुळे नागरिकांना रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 3 वर्षात 3 वेळा रस्त्याची दुरुस्ती करावी लागली आहे. यासाठी तब्बल 15 कोटी रुपये खर्च झाले आहेत. पण तरीही रस्त्याचे हाल जसेच्या तसेच. कायमस्वरूपी काम झाल्याशिवाय परिस्थिती बदलणार नाही. त्यामुळे तुर्तास तात्पुरत्या मलमपट्टीवरच समाधान मानावे लागेल. काय माहीत कधी होतोय हा नगर आणि छत्रपती संभाजीनगरचा रस्ता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा विषय? असेच नवनवीन विषय बघण्यासाठी अहिल्यानगर 24 अपडेट या चॅनेलला सबस्क्राईब करा.